जीवन फक्त एकदाच मिळते हे जगातले सर्वात मोठे असत्य आहे. याउलट सत्य हे आहे की मरण एकदाच मिळते. जीवन तर आपणास दररोज मिळते. या दुनियेत अशी लाखो लोकं आहेत ज्यांनी आजची सकाळच पाहिली नाही आणि अशी करोडो लोकं आहेत ज्यांना शाश्वती नाही की उद्याचा दिवस आपण पाहू शकू या नाही. जीवनाचा काही भरोसा नाही. सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा असे समजा की तुम्हाला आज एक नवीन जीवन मिळाले आहे. तुम्हाला स्वतःला हे नाही माहीत की उद्या तुम्हाला हे जीवन मिळेल की नाही. जेव्हा कोणाला फक्त एका दिवसाचे जीवन मिळते तेव्हा तो त्यातील एक सेकंद देखील वाया घालवायचा विचार करत नाही. कोणीतरी सांगितले आहे की जीवन मिळाले आहे तर काहीतरी करून दाखवा. जर वेळ वाईट असेल तर ती बदलून दाखवा आणि तुम्ही तुमचे ध्येय मिळवण्याच्या दृष्टीने चालत राहा आणि जीवनाचा अंत होण्याअगोदर मनापासून जगा. जीवनात पश्चाताप करणे सोडून द्या आणि तुम्हाला जे सोडून जातील त्यांना पश्चाताप होईल असे काहीतरी करून दाखवा. जीवन मिळाले आहे तर काहीतरी करून दाखवा. तुम्ही जेवढे दिवस जगाल तेवढे दिवस या गोष्टींची चिंता करू नका की हे जीवन कसं जाईल. जीवन ही एक लढाई आहे, त्याला सामोरे जा. तुम्ही चांगले कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. मेहनत केल्यानेच सर्व संकटांवर मात केली जाते. प्रत्येक काम नशिबावर टाकून टाळू नका. जोपर्यंत जगत आहात तोपर्यंत जिवंत राहून जगत राहा. हे जीवन जगण्यासाठी मिळाले आहे, जिवंतपणे मेल्यासारखे बनण्यासाठी नाही. जीवन काहीतरी ऐतिहासिक करण्यासाठी मिळाले आहे, ते असं वेळ वाया घालवण्यासाठी नाही. मित्रांनो, वाईट वेळ ही एका तिजोरीसारखी आहे जिथून यशस्वी होण्यासाठी मार्ग सापडतात. प्रत्येकाची वाईट वेळ येते आणि प्रत्येकाजवळ ही तिजोरी असते, पण ही तिजोरी उघडण्यासाठी लागणारी चावी प्रत्येकाजवळ नसते. काही लोकांवर वाईट वेळ येते तेव्हा ते पूर्णपणे विस्कटले जातात, तर काही लोकांवर वाईट वेळ येते तेव्हा ते त्यावर मात करतात. आणि जो व्यक्ती आपल्या चुकांपासून, आपल्या वाईट वेळेपासून शिकतो तोच ती तिजोरी खोलू शकतो आणि तोच यशस्वी होतो. अडचणींपासून पळणे खूप सोपे असते. प्रत्येक वेळी जीवन आपली परीक्षा घेत असतं. घाबरणाऱ्याला काहीच मिळत नाही, तर लढणाराच जीवनात यशस्वी होतो. कोणतेही लक्ष हे माणसाच्या धाडसापेक्षा कमी नसते. हारतात तेच जे लढत नाहीत.
आपल्याला कोणत्या वैऱ्याबरोबर लढाई करायची नाही आहे, तर आपल्याला वाईट सवयींबरोबर लढाई करायची आहे आणि आपल्याला आपल्या वाईट वेळेबरोबर लढायचे आहे. हेच जगातील सर्वात मोठे सत्य आहे. चांगले दिवस पाहण्यासाठी वाईट दिवसांचा सामना करावाच लागतो, कारण ज्यांनी जीवनात संकटं पाहिली नाही, वाईट वेळ नाही पाहिली, त्याला कधीच स्वतःची किंमत समजत नाही. म्हणूनच वाईट वेळेला घाबरू नका, कारण ही भीती फक्त तुमच्या डोक्यात आहे, बाकी कुठेच नाही. फक्त स्वतःला आठवण करून द्या की जीवनाच्या प्रवासात जेव्हा तुम्हाला संकटे येतात तेव्हा हिंमत अजून वाढते. मित्रांनो, जीवन यशस्वी होण्यासाठी थोडी तरी जोखीम घ्यावीच लागते. शिडीवरून चढताना वरती जाण्यासाठी खालचा पाय काढावाच लागतो, तेव्हा न घाबरता पूर्ण आत्मविश्वासाने तुमच्या ध्येयाकडे आपली स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने पुढे चालत पुढे पावले टाकत राहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच सुंदर सुंदर मोटिवेशनल व्हिडिओ ऐकण्यासाठी तुम्ही अक्षर रूप मराठी या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.